pune शहर शिक्षण, नोकरी, प्रगती आणि प्रतिष्ठेचं केंद्र. या आधुनिक शहरात शिक्षित, उच्चपदस्थ आणि समाजात मानाचं स्थान मिळवलेली अनेक कुटुंब नांदत असतात. पण कधी कधी या झगमगाटामागे इतका काळोख लपलेला असतो की तो समोर आल्यावर समाजाला हादरवून टाकतो. असंच एक धक्कादायक प्रकरण सध्या पुण्यात उघडकीस आलंय. एका क्लास 1 महिला अधिकाऱ्याने तिच्या पतीविरोधात अत्यंत गंभीर आरोप करत पोलिसांत तक्रार दाखल केली आहे. विशेष बाब म्हणजे तिचा पतीही सरकारी सेवेत उच्च पदावर कार्यरत आहे. या दोघांचं लग्न 2020 मध्ये मोठ्या थाटात झालं होतं. दोघंही प्रतिष्ठित, शिक्षित आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम. पण या नात्यामागचा खरा चेहरा काही वर्षांतच उघड झाला. पतीच्या स्वभावात हळूहळू बदल होऊ लागले. त्याच्या मनात संशयाचं बीज रोवलं गेलं. पत्नीवर सतत नजर ठेवणं, तिला तिच्या सहकाऱ्यांशी बोलताना, ऑफिसमध्ये काम करताना प्रश्न विचारणं सुरू झालं. तिच्या वैयक्तिक गोष्टींमध्ये हस्तक्षेप इतका वाढला की त्याने एक दिवस घरात स्पाय कॅमेरे बसवले. केवळ हॉल, बेडरूम इतकंच नाही तर बाथरूममध्येही कॅमेरे लावण्यात आले. त्या कॅमेऱ्यांमधून या महिलेच्या आंघोळीचे व्हिडिओ गुपचूप रेकॉर्ड करण्यात आले. हा प्रकार कित्येक महिने सुरू होता आणि जेव्हा तिने त्याविरोधात आवाज उठवायचा प्रयत्न केला तेव्हा त्या व्हिडिओ क्लिप व्हायरल करण्याची धमकी देऊन तिला ब्लॅकमेल केलं गेलं. या सायबर गुन्ह्याच्या जोडीला तिला मानसिक, शारीरिक आणि आर्थिक छळालाही तोंड द्यावं लागलं. पती सतत 1.5 लाख रुपये माहेरून आणण्यासाठी तगादा लावत होता. कारच्या हप्त्यांसाठी, गाडीच्या देखभालीसाठी पैसे मागून तिला अपमानित केलं जात होतं. शिवीगाळ, मारहाण आणि सततचे वाद आता असह्य होऊ लागले होते. एवढंच नव्हे तर या महिलेने आरोप केला आहे की सासू, सासरे, दीर आणि इतर सासरच्यांनीही तिच्यावर मानसिक दडपण आणलं. तिचं अस्तित्व दाबण्याचा, तिचा आवाज दाबण्याचा कट सगळ्यांनी मिळून रचला होता. या सर्व अन्यायाला कंटाळून अखेर पीडित महिलेने आंबेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी त्वरित कारवाई करत पतीसह सासरच्या 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. माहिती तंत्रज्ञान अधिनियम म्हणजेच IT act, भारतीय दंड संहिता IPC आणि महिलांच्या सन्मानाविरोधात होणाऱ्या गुन्ह्यांशी संबंधित विविध कलमांअंतर्गत तपास सुरू आहे. पोलिसांनी स्पाय कॅमेऱ्यांची पडताळणी, व्हिडिओ फुटेज, इलेक्ट्रॉनिक पुरावे आणि संबंधित उपकरणांचं जप्तीकरण सुरू केलंय. हा केवळ कौटुंबिक वाद नाही तर एका शिक्षित, सक्षम आणि जबाबदार महिलेवर झालेला गंभीर अन्याय आहे. समाजातील अनेक महिलांसाठी हा प्रसंग डोळे उघडणारा ठरतोय. हे प्रकरण इतक्यावरच थांबत नाही, कारण ही केवळ वैयक्तिक लढाई राहिलेली नाही. आता ही सामाजिक न्यायाची मागणी झाली आहे. महिलांच्या गोपनीयतेचा, सायबर सुरक्षिततेचा आणि प्रतिष्ठेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. आज एक महिला अधिकारी न्यायासाठी लढते, पण तिच्यासारख्या अनेक स्त्रिया आजही अशा हिंसाचाराला तोंड देत आहेत. कधी कुटुंबासाठी गप्प बसतात, कधी समाजाच्या भीतीने तक्रार करत नाहीत. पण ही महिला धाडसी ठरली. तिने आवाज उठवला आणि त्या आवाजात आता हजारो महिलांचा आक्रोश मिसळतोय.
या प्रकरणाकडे केवळ गुन्हा म्हणून पाहण्यापेक्षा एक स्त्रीच्या सन्मानासाठी सुरू असलेली लढाई म्हणून पाहणं गरजेचं आहे. तिला न्याय मिळणं म्हणजे अशा मानसिक छळाला, सायबर ब्लॅकमेलिंगला आणि घरातील गुप्त अत्याचारांना दणदणीत उत्तर मिळणं. आजची ही कहाणी उद्याच्या शेकडो महिलांना प्रेरणा देईल, हिंमत देईल आणि आवाज उठवण्याचं बळ देईल, हीच खरी अपेक्षा. दरम्यान या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.